वेळोवेळी जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक थोर महापुरुषांचे अपमान करणाऱ्या माथेफिरू मंत्रीभ्रष्ट नेत्यांच्या, विशेषतः राज्यपाल कोश्यारी व शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निषेधार्थ आज सोमवारी बारा बारा दोन हजार बावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोलापूर येथील पुतळ्यासमोर पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने चंद्रकांत पाटील उर्फ चंपा यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय राजाभाऊ इंगळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांसोबत झटापटी करून शेवटी चंद्रकांत पाटील याचा प्रतिमात्मक पुतळ्यास भीक देऊन दहन करण्यात आले. राष्ट्रीय विद्यार्थी सेनेचे राज्य सरचिटणीस लौकिक भैया राजाभाऊ इंगळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य व सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, सोलापूर शहर अध्यक्ष अमित कांबळे यांच्यासह सोलापूर शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित सरवदे, शहर कार्याध्यक्ष अनिल सोनकांबळे, शहर सरचिटणीस अंकुश मडखांबे, युवा नेते रफिक बागवान, जावेद बानकरी, महबूब शेख, मोहसिन सगरी, हेमंत कांबळे, तात्या बनसोडे, अण्णा डोळसे, सूरज माटे, प्रवीण माटे, राज सोनवणे, महेश कांबळे, शब्बीर लालकोट, बुवा बचुटे तसेच शहर व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे करत असताना ज्यावेळेस पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये एका भीम सैनिकानं त्याच्यावर शाई फेक केली,
वाड्यातलं तोडायला पाहिजे होतं.
त्यावेळेस त्याने म्हणाला की एकटे एकटे या आमदार सामना करा. तर या भाड्याला सांगायचं आहे, अरे भाड्या, एकट्याचं काय तू बोलतोस? एकट्याची भाषा करू नको, तुला चांगलंच माहिती आहे, इतिहास साक्षीला आहे. एकट्याला बादशाला एकटा भारी आहे. भाड्या तुझ्या घरात घुसून मारल्याशिवाय हे भीम सैनिक थांबणार नाहीत. तर.